नमस्कार, मी anuradha तुमचं Swara Bhise या YouTube चॅनलवर स्वागत करते. हा माझा पहिलाच ब्लॉग व्हिडिओ आहे. या अगोदर मी माझ्या चॅनलवर रेसिपी व्हिडिओ रेसिपी व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, पण हा माझा पहिलाच ब्लॉग व्हिडिओ आहे. तुम्हाला माझ्या चॅनलवर रेसिपी व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ तसेच ब्लॉगिंगचे व्हिडिओ पाहायला मिळतील. गावाकडील सण उत्सव कशा प्रकारे साजरा केला जातो हे तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळेल. माझं डेली रुटीन तुम्हाला दाखवेल. माझ्या चॅनलला कनेक्ट राहा आणि सपोर्ट करा. मी चॅनल चालू केलेले बरेच दिवस झालं, पण मला कॅमेरा फेस करण्याची खूप भीती वाटते, पण मी त्याचा विचार करून आता कॅमेरासमोर यायचे धाडस केलेलं आहे. मी छोटंसं एक दुकान चालवते, त्यातून जो वेळ मिळतो त्यात मी व्हिडिओ बनवण्याचे काम करते. माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला की माझ्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि मी कुठून व्हिडिओ बनवते हेही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तुम्हाला जर मला काय विचारायचं असेल तर नक्कीच कमेंटद्वारे विचारू शकता. हा व्हिडिओ चॅनल चालू करण्या अगोदर मी व्हिडिओ तयार करून त्याची एडिटिंग करायला शिकलेली आहे. त्यासाठी खूप दिवस माझे त्यातच गेलेले आहेत की एडिटिंग कसं करायचं, काय करायचं. या अगोदर मला काही माहीत नव्हतं. मी आमच्यातला आमच्या पाहुण्यात मी पहिल्यांदाच YouTube चॅनल चालू केलं आहे, त्याच्यामुळे मला त्याचं काही माहिती नव्हतं. पण माझ्या मिस्टरांनी मला ते हळूहळू सगळं शिकवलं. आता मला कुठं एडिटिंग करायला जमायला लागले तेव्हा मी व्हिडिओ चालू केलेले आहेत. तर माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सपोर्ट करा. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.